नमस्कार मैत्रिणींनो, इथे मला आंबा पेढा बनवायचा आहे. त्यासाठी इथे एक लिटर दूध घेतलेलं आहे. तर एक लिटर दुधाचा मी खवा बनवून घेणार आहे आणि त्यानंतर त्यामध्ये मी आंब्याचा ज्यूस टाकून देणार आहे. मस्त आपल्याला आंबा पेढा बनवायचे आहे. चला तर आता पॅन ठेवलेला आहे गॅसवर, पाणी उकळून घेते, फेकून देते. चला तर आता दूध टाकून घेतलेलं आहे. आता हळूहळू आपल्याला असं दूध हलवत राहायचं आहे, कारण आपल्याला खवा बनवून पेढे बनवायचे आहेत. चला तर बऱ्यापैकी अर्धा लिटर दूध कमी झालेलं आहे. अजून आपल्याला थोडा वेळ ठेवायचा आहे. अजून दहा ते पंधरा मिनिटे आपल्याला असंच हलवत राहायचं आहे. तुम्ही बघू शकता आपला खवा तयार झालेला आहे आणि त्यामध्ये आता मी मँगो ज्यूस टाकून देते. ते पण सारखं आपल्याला हलवत राहायचं आहे. अशा प्रकारे आपला घट्ट झालेला आहे मँगो खवा. आपण बघू शकतो आता पेढा तयार होऊ शकतोय, इतपत झालेला आहे आपलं. चला तर मी अशा प्रकारे पेढे बनवून घेतलेले आहेत. चला तर पेढ्याला आपण डिझाईन करून घेऊया. कॉफीच्या यंत्राने आपण डिझाईन बनवून घेऊया पेढ्याला. बघा अशा प्रकारे मी डिझाईन करून घेतलेले आहे पेढ्याला. तुम्ही बघू शकता खूपच सुंदर. अशा प्रकारे माझे सर्व पेढे बनवून झालेले आहे. तुम्हाला जर माझे पेढे आवडले असतील आंबा पेढे तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करायला विसरू नका. व्हिडिओ बघत राहा, तुम्ही पेढे बनवून खा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.